Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, TV, fridge आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
एरंडोली ग्रामपंचायतमध्ये 15 सदस्यांनी एकत्रितपणाने राजीनामे दिले होते. या राजीनाम्यावर विचारमंथनसाठी आज विशेष सभा आयोजित केली होती. मात्र सर्वच 15 सदस्य गैरहजर राहिले. त्यामुळे आजची सभा तहकूब करण्यात आली. ही तहकूब झालेली सभा उद्या दिनांक 30 जुलै रोजी सकाळी 10 वाजता ग्रामपंचायत कार्यालय येथे होणार असल्याचे दिसून येत आहे. एका बाजूला जनतेतून कार्यकाळ संपत आला आहे, जी रखडलेली विकास कामे आहेत ती पूर्ण करा असा सूर येत असताना राजीनामा देऊन सदस्य विशेष सभेला उपस्थित राहत नाहीत, याचा अर्थ काय हा प्रश्न एरंडोलीतील ग्रामस्थांना पडला आहे. राजीनामा मंजूर करायचा असा सूर जर असेल तर सदस्यांनी उपस्थित राहावे लागेल. आजच्या सभेसाठी सरपंच वासंती धेंडे, उपसरपंच सुप्रिया तवटे, ग्रामपंचायत सदस्य बबन मोरे आणि ग्रामसेवक हजर होते. जर राजीनामा द्यायचा होता तर आजच्या सभेला सर्वच सर्व सदस्य हजर राहायला हवे होते. मात्र गैरहजर राहून सदस्यांच्या मनात काय चालले आहे हे पाहणे आवश्यक आहे. मात्र काहीही असू द्या, गावचा विकास हाच डोक्यात असायला पाहिजे असाच सूर सर्वसामान्य जनतेतून निघत आहे.